कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार कायम आहे. त्यामुळे सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाण्याचे पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. कृष्णेची पातळी सदतीस फुटावर पोचली आहे. नदीचा इशारा पातळी चाळीस फूट तर धोक्याची पातळी पंचेचाळीस फूट आहे. पाण्याची पातळी वाढत असून शहरी नाल्याच्या माध्यमातून आता कृष्णेचे पाणी शहरातील सखल भागात शिरू लागले. तसेच सांगलीतील कृष्णा नदीत पुलावरून नदीत उडी मारून पोहणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जमावबंदी लागू केली असताना देखील काही हौशी तरुण मात्र सांगलीच्या नवीन पुलावरून कृष्णा नदीत उडी मारून पोहण्याची स्टंटबाजी करत आहेत. सदरची स्टंटबाजी या तरुणाला चांगलीच अंगलट आलेली आहे. पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने सदरचे तरुण हे वाहत निघाले होते. सांगलीच्या सरकारी घाटावर असलेल्या विद्युत पोलला या तरुणांनी पकडून त्याचा आधार घेतला. थंड पाणी, मोठा प्रवाह यामुळे या तरुणांना काही कळत नव्हते. सदरचा प्रकार कृष्णा काठावर असलेल्या नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी आरडाओरडा सुरू केला. यावेळी पोहणाऱ्या काही तरुणांनी क्षणाचा विलंब न करता कृष्णा नदीमध्ये झेप घेत या तरुणांचा जीव वाचवला. या रेस्क्यूचा थरार कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून तो पाहिल्यानंतर मात्र अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.